नमस्कार, Rohini's Kitchen मध्ये बऱ्याच दिवसानंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर चला तर अशीच एक नवीन आणि भन्नाट रेसिपी बघूया. आजकाल भाज्यांचे दर खूप वाढलेले आहेत मार्केटमध्ये आणि अशा वेळेला आपल्याला प्रत्येकाला चिंता असते की आज काय नवीन बनवायचं. तर आज आपण अशीच एक नवीन रेसिपी बनवणार आहे. तर यामध्ये मी घेतलेले आहेत घरी असणाऱ्या आपल्या डाळी. तर याच्यामध्ये मसूर घेतलंय, मूग डाळ घेतलेली आहे, उडीद डाळ, थोडेसे मूग आणि तुरीची डाळ आहे. सगळं अगदी प्रमाणात घेतलेलं आहे. जितकी डाळ एक प्रकारची घेईल, 4 चमचे जर तुम्ही मुगाची डाळ घेतली तर 4 चमचेच उडदाची डाळ, तुरीची डाळ, थोडेसे मूग आणि मसूर घ्यायचे आहेत. खूप जास्त अगदी 4 ते 5 लोकांसाठी ही भाजी सफिशियंट होते, कारण शिजल्यानंतर ती खूप दाटसर होते. आणि ही डाळ कुकरमध्ये घालून आपल्याला छानशा 8 ते 9 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली डाळ शिजली जाईल. कारण आपण पहिल्यांदा याला भिजवून घेतलेली नाहीये, डायरेक्टली आपण कुकरला टाकली होती. भाज्यांमध्ये अगदीच आपल्याला कांदा, टोमॅटो, कढीपत्ता फोडणीसाठी घ्यायचा आहे. तर इथं मी मध्यम साईजचे 2 कांदे बारीक बारीक चिरून घेतले. टोमॅटो ही अगदी असाच बारीक चिरून घेतला. जर तुम्हाला टोमॅटो थोडासा कमी घालायचा असेल तर कमी घातला तरी चालू शकतो. आणि डाळ बघू शकता, डाळ ही आपली छानशी घट्टसर अशी शिजलेली आहे. त्याला मॅश करून घ्यायची, जेणेकरून आपली जी आपण भाजी बनवणार आहे ती छान घट्टसर मिळून येईल. आता एका कढईमध्ये मी तेल घेतलं. तेल आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त तुम्ही थोडंसं करू शकता. तेल गरम झाल्यानंतर तडकासाठी आपण जिरे मोहरी घातली, थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली आणि आता याच्यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहे. कांदा छान आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छानसा भाजून घ्यायचा आहे. कांदा मी आता इथं उभा चिरला आहे, थोडंसं मला हॉटेल स्टाईल करायची होती, पण तुम्हाला आवडत नसेल उभा तर बारीक कापून घेतला तरी चालू शकतो. थोडंसं अद्रक मी इथं खिसून टाकलेलं आहे की जेणेकरून त्याचा फ्लेवर बदलेल. इथं मी आलं लसणाची पेस्ट किंवा बाकीचे दुसरे जे मसाले आहेत ते खूप जास्त वापरलेले नाहीये, त्यामुळे हलकासा थोडासा अद्रक मी खिसून टाकला आहे. थोडासा चवीसाठी हिंग आणि याच्यामध्ये टोमॅटो घालून आपल्याला छानसं आता हे छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं आहे टोमॅटो. टोमॅटो शिजत असताना यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं, जेणेकरून आपली पटकन प्रोसेस होईल शिजण्याची. टोमॅटो छानसा शिजल्यानंतर आता याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मी घातलेला आहे लाल तिखट. कोणताही साठवणीचा मसाला घालू शकता. थोडीशी हळद घातलेली आहे. अगदीच तुमच्याकडे मसाले नसतील तर लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर थोडी थोडी घालू शकता. पण इथं माझ्याकडे साठवणीचा मसाला होता तर तो मी इथं 1.5 चमचा वापरलेला आहे. आणि याच्यामध्ये जी आपण शिजवून घेतलेली डाळ आहे ती घालून घ्यायची. आता या भाजीसाठी थोडंसं तिखटसर आपल्याला छान लागेल, यासाठी थोडासा आपला मसाला आहे तो वाढवून टाका.
आणि डाळी छानशा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. आणि आता याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. खूप जास्त दाटसर छान लागत नाही, तर यामध्ये घालताना मी गरम पाणी केलं होतं आणि गरम पाणी थोडं थोडं घालत हलवून एकदा मी बघितलेलं आहे की कितपत दाटसर झालेली आहे. आणि ही मला आता भाताबरोबर किंवा पोळीसोबत खाता येते, तर इतकं पाणी याच्यामध्ये बस आहे. आणि याच्यामध्ये चिंच आणि गूळ थोडंसं टाका, कंपल्सरी आहे चिंच गुळ आणि याची चव खूप छान भन्नाट येते. एक चमचा गरम मसाला टाकला. गरम मसाला अगदी शेवटी टाकायचा आहे, कारण गरम मसाल्यामधले जे पदार्थ आहेत ते ऑलरेडी गरम करून वाटलेले असतात, त्यामुळे पुन्हा शिजताना घालायची काही गरज नाही. अगदी शेवट शेवटला घातली. एक उकळी आल्यानंतर मी बंद केलेली आहे डाळ. आणि याच्यावर महत्वाचा आहे तो म्हणजे तडका. तर तडका देण्यासाठी एका तडका पॅनमध्ये मी तेल घेतलं, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घातली, थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली. तुम्हाला आवडत असेल तर इथं तुम्ही लसूण बारीक कापून घातला तरी चालू शकतो, नसेल आवडत तर नाही घातला तरीही चालू शकतो. याच्यामध्ये थोडासा हिंग घातला, तोही छान फ्लेवर देईल. पण आता मी ऑलरेडी हिंग घातला होता, तर यामध्ये पुन्हा मी हिंगाचा वापर केलेला नाहीये. सुक्या मिरच्या 2-3 बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. आणि तडका छान गरम झाल्यानंतर आपण हा तडका डाळीवर आपल्या घालून घेणार आहे. दरवेळेला आपण एक एक प्रकारची डाळ खाऊन कंटाळा आलेला असतो, तर ही एक नवीन पद्धत आहे डाळ बनवण्याची, खूप छान लागते. जसं आपण हॉटेलमध्ये डाळ तडका खातो किंवा दाल मखनी खातो, अगदी सेम तशी टेस्ट येते, इवन त्याच्यापेक्षा छान येते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.